नदीजोड प्रकल्प म्हणजे काय, हा प्रकल्प कोणी आणला आणि या प्रकल्पाचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न मला कमेंट्समध्ये शेतकरी विचारतात. तर आजच्या व्हिडिओतून थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे की नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महायुतीच्या सरकारनं या नदीजोड प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे. आपल्याला माहिती आहे की हा महत्वाकांक्षी नळगंगा वैनगंगा नदीजोड प्रकल्प आहे आणि या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून ज्या ठिकाणी पाणी गेले नाही किंवा जो क्षेत्र संपूर्णतः कोरडवाहू होतं त्या ठिकाणी आता पाणी जाणार आहे. एकंदर ही आनंदाची बाब आहे की सरकार या बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडून शेतकऱ्याच्या सिंचनासाठी काम करते. आता हा नदीजोड प्रकल्प आला की एक नाव आपसुक आपल्या तोंडामध्ये येतं, ते म्हणजे श्री देवेंद्र फडणवीस. कारण की देवेंद्र फडणवीस यांच्या दोन संकल्पना आहेत, तशा अनेक आहेत. पहिलं म्हणजे सौरवर आपल्याला संपूर्ण शेतकरी आणायचा आहे, जेणेकरून तो एम एस सी बी कडे किंवा त्याला रात्री अपरात्री शेतात जायचं काम पडणार नाही, त्याचा विजेचा प्रश्न शेतातला सुटणार आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे नदीजोड प्रकल्प, म्हणजे त्याला आपण वीज दिली तर पाणी कसं द्यायचं, तर त्या पाणी देण्यासाठी ते नदीजोड प्रकल्पासाठी आग्रही आहेत. आणि याच्यामध्ये सरळच नाव कोणाचं येतं तर देवेंद्र फडणवीसांचं येतं, कारण की ही त्यांच्या महत्वाकांक्षी योजना आहेत, त्यांच्या दूरदृष्टीतनं हे सगळं घडतं आहे. त्यांच्या दूरदृष्टीतनं हे सगळं घडतं याचा पुरावा असा आहे की श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी स्वतः ही संकल्पना मांडली होती आणि आता तेच ही सध्या अंमलात आणत आहे. या प्रकल्पामुळे काय होणार तर विदर्भ मराठवाड्यातील सिंचनाचा अनुशेष भरून निघण्यासाठी फायदा होणार आहे. त्याचबरोबर या प्रकल्पासाठी सत्याऐंशी हजार तीनशे बेचाळीस कोटी शहाऐंशी लाख रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजेच काय तर जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार करोड रुपये या प्रकल्पासाठी देण्यात येणार आहेत. इतक्या मोठ्या पद्धतीचा निधी आणि ह्या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून ज्या ज्या क्षेत्रामध्ये पाणी पोचलं नाही त्या त्या क्षेत्रामध्ये पाणी पोचण्यासाठी सरकार जे काम करतंय ते खूप अभिमानास्पद आहे. या प्रकल्पातून गोदावरीच्या उपखोऱ्यातून वैनगंगा नदीतील पाणी बुलढाणा जिल्ह्यातील वैनगंगा प्रकल्पात आणण्यात येईल आणि यासाठी चारशे सव्वीस पॉईंट बावन्न किलोमीटरचे जोड कालवे बांधण्यात येणार आहेत. या नदीजोड प्रकल्पामुळे विदर्भातील पावणे चार लाख हेक्टर क्षेत्र हे सिंचनाखाली येणार आहे आणि याचा विशेष लाभ हा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांना होतोय. त्यामुळं या गोष्टी झाल्यानंतर, हा नदीजोड प्रकल्प झाल्यानंतर जे काही शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत त्यांना नवसंजीवनी मिळू शकते. आणि खऱ्या अर्थानं इकडं सगळ्यांचं दुर्लक्ष असताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी यासाठी एवढ्या निधीची तरतूद केली आणि त्यांच्या दूरदृष्टीतनं खेड्यापाड्यापर्यंत ज्या ठिकाणी पाणी पोहोचलं नाही त्या ठिकाणी सिंचनाची गंगा पोहोचवण्याचं काम करतायत. चांगल्या गोष्टीचं अभिनंदन केलंच पाहिजे. विदर्भातील नागपूर, अमरावती, यवतमाळ, वर्धा, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यातील ज्या काय शेतीच्या पाण्याच्या समस्या असतील, पिण्याच्या पाण्याच्या समस्या असतील, त्याचबरोबर औद्योगिक उद्योगासाठी जे काय पाणी लागतं, या सगळ्या प्रकारच्या पाण्याच्या समस्या फक्त एका गोष्टीनं, ज्याचं नाव आहे नदीजोड प्रकल्पामुळे सुटणार आहेत. या प्रकल्पामध्येच रब्बी हंगामाच्या सिंचनासाठी एकतीस साठवण तलाव सुद्धा बांधण्यात येणार आहेत. आता तुम्ही म्हणाल हा सर्व खटाटोप कशासाठी, तर शेतकऱ्यांना खरं काय ते कळण्यासाठी. ज्या काही योजना आहेत, जे काय सरकारचा प्लॅन आहे, सरकारची दूरदृष्टी आहे, ती सुद्धा चांगल्या पद्धतीनं तुमच्यापर्यंत मांडल्या गेली पाहिजे. या गोष्टीकडे स्वातंत्र्य झाल्यापासून त्या ठिकाणी कोणीही लक्ष दिलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांनी लक्ष दिलं आणि त्यासाठी ते आता निधी टाकता आहेत. आणि युद्ध पातळीवर आपल्याला माहिती आहे की आमच्या बुलढाण्याचे खासदार आता ते केंद्रीय मंत्री झालेले आहेत, ते सुद्धा याबद्दल बोलत होते. त्यानंतर स्थानिक आमदार सुद्धा याबद्दल बोलत होते आणि ते सगळे जण मिळून आता फडणवीस साहेबांसोबत आहेत आणि ही गोष्ट पूर्ण होऊ शकते. बाकीच्या काही गोष्टी होत राहतील, परंतु शेतकऱ्यांसाठी दूरदृष्टीचा असलेला वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प होतो आहे, याचा शेतकऱ्यांना आनंद आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.